माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक शिक्षक दिन या विषयावरती भाषण पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर हा माझा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विषयांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आप- चला तर मग आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. शिक्षक दिन भाषण, पाच सप्टेंबर शिक्षक दिन. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या व जीवनात यशाचा मार्ग दाखवणाऱ्या तमाम शिक्षकांना शिक्षक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो, त्यांना वंदन करतो व माझ्या विचारांना सुरुवात करतो. आज आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. हा दिवस आपल्यासाठी केवळ एक औपचारिकता नसून आपल्या शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक सुंदर प्रसंग आहे. शिक्षक ही आपल्या जीवनातील असा व्यक्ती आहे जो आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करतो. आपले शिक्षक आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान देत नाहीत, शिकवत नाहीत, तर ते आपल्याला जीवनाच्या मूल्यांचे, शिस्तीचे, प्रेमाचे आणि आदराचे धडेही देतात. शिक्षक हे केवळ वर्गात शिकवणारे नाहीत, तर ते एक आदर्श, एक प्रेरणा आणि एक मार्गदर्शक आहेत. प्रत्येक वेळेस जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा ते आपल्याला आधार देतात, आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतात. आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण दिलेली शिकवण ही माझ्या जीवनाचा भाग बनली आहे आणि ती मला आयुष्यभर प्रेरणा देईल. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद आणि शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.